नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज म्हणजे 7 फेब्रुवारीला मित्रांनो अकलूजकरांचं भव्य दिव्य असं सहकार महर्षी केसरीचं मैदान पार पडणार आहे. आणि मित्रांनो, या मैदानात आपला मथुर असेल, दशम हिंदकेसरी बकासुर असेल, असे अनेक नामांकित नंदी आपल्याला या मैदानात पळताना दिसणार आहेत. आणि मित्रांनो, आपण आज या व्हिडिओमध्ये पुढे काही नामांकित नंदीचे गट क्रमांक आणि मित्रांनो त्यांचे पैरे या मैदानात कोणाबरोबर असणार आहे हे पाहणार आहे. तर मित्रांनो, त्याआधी जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि मित्रांनो व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर मित्रांनो, या मैदानात आपण सगळ्यात पहिल्यांदा आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंदकेसरी बकासुर नक्की कोणत्या गटात पळणार आहे हे पाहणार आहे. तर मित्रांनो, अकलूजकरांच्या या मैदानात आपल्या सर्वांचा लाडका आणि मित्रांनो दशम हिंदकेसरी बकासुर हा मित्रांनो गट क्रमांक 10 आणि मित्रांनो तास क्रमांक 5 मध्ये पळताना आपल्याला दिसणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो रायफल 181 मित्रांनो आपल्याला गट क्रमांक 19 आणि मित्रांनो तास क्रमांक 5 मध्ये आपल्याला पळताना दिसणार आहे. आणि मित्रांनो त्याच्यानंतर पंढरी फडके यांचा पक्ष देखील मित्रांनो या अकलूजकरांच्या मैदानात आपल्याला पळताना दिसणार आहे. आणि मित्रांनो पक्षा दादा आपल्याला गट क्रमांक 2 आणि मित्रांनो तास क्रमांक 1 मध्ये आपल्याला पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो कबाली 4x4 देखील मित्रांनो या मैदानात आपल्याला पळताना दिसणार आहे. आणि मित्रांनो कबाली 4x4 आपल्याला गट क्रमांक 10 आणि मित्रांनो तास क्रमांक 7 मध्ये आपल्याला पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो सिकंदर 181 देखील मित्रांनो या मैदानात आपल्याला पळताना दिसणार आहे. आणि मित्रांनो सिकंदर 181 गट क्रमांक 27 आणि मित्रांनो तास क्रमांक 2 मध्ये आपल्याला पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो आपल्या सर्वांचा लाडका बिंजोरचा बादशाह मथुर देखील मित्रांनो 100% या मैदानात आपल्याला पळताना दिसणार आहे. आणि मित्रांनो आपला बिंजोरचा बादशाह मथुर देखील मित्रांनो या मैदानात गट क्रमांक 3 आणि मित्रांनो तास क्रमांक 3 मध्ये आपल्याला पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो या सर्व नंदीसनी या आजच्या अकलूजकरांच्या मैदानासाठी शुभेच्छा देऊया. आणि मित्रांनो आपण काही नामांकित नंदीचे पैरे देखील पुढे पाहूया. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण मित्रांनो बिंजोरचा बादशाह मथुरचा पायरा नक्की कोणाबरोबर असणार आहे या मैदानात. तर मित्रांनो माझ्या माहितीनुसार बिंजोरचा बादशाह मथुरचा पायरा या मैदानात आपल्याला बावऱ्या 8787 वर असू शकतो. त्याच्यानंतर मित्रांनो आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंदकेसरी बकासुर देखील मित्रांनो या मैदानात पळणार आहे. आणि मित्रांनो बकासुरचा पायरा या माझ्या माहितीनुसार या मैदानात मासाळकरांच्या चिक्क्यावर असू शकतो. तर मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.